या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. भाऊबीज निमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पाहूयात काही विशेष घडामोडी. सामाजिक जनजागृती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थेतर्फे दिवाळी निमित्त वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात. ठाणे जिल्ह्यातल्या जांभूळपाडा येऊर इथं सुद्धा आदिवासी पाड्यात जाऊन या संस्थेतर्फे दिवाळी साजरी करण्यात आली. इथे संपूर्ण गावातील प्रत्येक घरातील महिलांना नऊवारी सहावारी साड्या तसंच मिठाई देऊन एक अनोखी दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळेस संस्थेचे संस्थापक सचिव राजेश घोलप, खजिनदार ओमकार कुसाळकर, सहसचिव प्रथमेश पेडणेकर, कार्याध्यक्ष किशोर ढोबळे, निकुंज पटेल, अविनाश राव, महेश साळुंके, गोविंद हिंदळेकर, सुनील लबदे आणि इतर महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. यावेळेस गावकऱ्यांनी आपली व्यथा संस्थेच्या पदाधिकारी यांच्या समोर मांडली आणि संस्थेतर्फे सरकारला निवेदन करावं अशीही त्यांनी मागणी केली. जांभूळपाडा येऊर इथं मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या समस्या नागरिकांना आहेत, त्यामुळे सरकारनं याकडे लक्ष द्यावं. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः इकडे लक्ष देऊन इथल्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी या संस्थेतर्फे करण्यात आली आहे.
हॅपी दिवाळी,
सर नमस्कार, शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
चौफेर वार्तामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज तुम्ही साडी वाटप केलं, मिठाई वाटप केली येऊर इथे, तर तुम्हाला कसं विचार आला, काय तुम्ही सांगाल त्याच्यामध्ये?
आमच्या संस्थेचे सहसचिव श्री पेडणेकर प्रथमेश हे या एरियामध्ये लहानाचे मोठे झालेत, म्हणजे येत होते, त्यांचे मित्रपरिवार भरपूर आहेत. त्यांनी मला एक संकल्पना सांगितली की आपल्याला हा प्रोग्राम घ्यायचा. आम्ही हरवर्षी सामाजिक जनजागृती फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरिबांना काहीतरी वाटप करत असतो. ते एक असा विचार आला की चला एक गोड दिवाळीचा गोड सण आहे म्हणून गोड आणि गोरगरिबांना साडीचा वाटप करणं, म्हणजे साडी वाटप आणि गोरगरिबांना दिवाळी वाटप करण्याच्या ह्याच्यात आम्ही लोकांनी हा प्रोग्राम घेतला. आम्ही तीन दिवसात हा प्रोग्रामची पूर्ण संकल्पना केली आणि तीन दिवसात आम्ही लोकांनी प्रोग्रामला आम्हाला एवढ्या लोकांनी प्रतिसाद दिला. खूप जणांनी आमच्या अकाउंटमध्ये पेमेंट वगैरे केले, पैसे टाकले, लांबून लांबून आम्हाला सहकार्य आलं. मी सर्वात एवढं सहकार्य आलं त्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी आमच्या संस्थेला सहकार्य दिलं आणि आम्ही हा प्रोग्राम घेतला. आम्हाला वाटलं नव्हतं एवढा प्रतिसाद भेटेल, एवढं चांगलं वाटेल, पण एक खरंच एक आपल्या बोलतात ना की आपण कोणासाठी काय चांगलं केलं तर आपल्या भावना पण चांगल्या होतात, आपलं सर्व काय चांगलं होतं. त्यातनं आम्ही लोकांनी हा प्रोग्राम घेतला. आणि किशोर झाले, माझे पूर्ण संस्थेचे पदाधिकारी झाले, यांनी आपल्या घराची लक्ष्मीपूजन आज सोडून आमच्या संस्थेच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष अश्विनीताई झाल्यात, या सर्व सोडून आम्ही हा प्रोग्राम केला. त्याबद्दल खरंच आम्हाला खूप चांगलं वाटलं.
ओके, धन्यवाद.
सर्वांना माझ्याकडून शुभ दीपावली आणि सामाजिक जनजागृती फाउंडेशनच्या वतीने पण आज आम्ही हा छोटासा एक कार्यक्रम राबवलेला आहे. कारण दिवाळी आतापर्यंत घरी परिवारासोबत साजरी करतच आलो प्रत्येक वर्ष, पण आज एक नवीन संकल्पना आणली होती. त्याचबरोबर माझा हा सामाजिक जनजागृतीचा फाउंडेशन आणि त्यातले खरंच असे कार्य करणारे आमचे प्रथमेश सर, की त्यांनी हे सगळं ठरवून आणलं होतं की आपण अशा लोकेशनमध्ये आपण करूया, कारण जिथे कोणी पोचत नाही तिथे आपण पोचायचे, हा आमच्या संस्थेचं काम आहे आणि हे इथून पुढे आम्ही असंच करत राहणार आहोत. तर मी सर्वांना असं एवढंच सांगेल की तुम्ही पण आमच्यासोबत असलात तर आणखीन काही नवीन आम्ही करू शकतो. त्याचप्रकारे मी तुम्हाला दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देते.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.